परळी येथील प्रतिष्ठित वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीत पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या पॅनलने अभूतपूर्व विजय मिळवून आपलं वर्चस्व पुन्हा सिद्ध केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे प्रमुख उमेदवार राजाभाऊ फड यांना केवळ एक हजार चारशे सात मते मिळाली, तर त्यांच्या विरोधात उभे असलेले पंकजा धनुभाऊ पॅनेलचे उमेदवार रमेश कराड यांनी तब्बल चौदा हजार तीनशे सोळा मतांनी विजय मिळवला. या प्रचंड मतांतरांमुळे राजाभाऊ फड यांचे डिपॉझिट जप्त झाले. या निवडणुकीत बँकांच्या एकूण सतरा संचालक पदांपैकी तेरा जागांसाठी मतदान पार पडलं, तर चार जागा तर चार जागा बिनविरोध निवडल्या गेल्या होत्या. महिला मतदारसंघातून डॉक्टर प्रीतम गोपीनाथ मुंडे आणि माधुरी योगेश मेनकुदळे, ओबीसी मतदारसंघातून अनिल तांदळे तसेच अनुसूचित जाती मतदारसंघातून विनोद जगतकर हे बिनविरोध विजयी झाले. त्यामुळे मतदान झालेल्या ठिकाणी मुंडे गटाचे उमेदवार विजयी झाले. वैद्यनाथ बँकेच्या इतिहासात ही निवडणूक विशेष ठरली, कारण पहिल्यांदा Sharad Pawar गटाने या रणांगणात आपले उमेदवार उतरवले होते. त्यांचे तिन्ही उमेदवार मैदानात होते, पण जनतेनं पूर्ण पाठिंबा पंकजा आणि धनंजय मुंडे यांच्या पॅनलला दिला. विजयी उमेदवार रमेश कराड यांनी सांगितलं की मुंडे बहीण भावांच्या पॅनलला पंच्याण्णव टक्क्यांपेक्षा अधिक मते मिळाली. निवडणुकीत कोणतीही तीव्र रस्सीखेच झाली नाही. विरोधी गटाकडून उमेदवार उभे राहिल्यामुळेच निवडणूक झाली, अन्यथा ती बिनविरोध पार पडली असती. वैद्यनाथ अर्बन बँकेची स्थापना भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी केली होती. परळीतील तत्कालीन नेत्यांना एकत्र आणून समाजकारण आणि राजकारणाची सांगड घालण्याचा हा प्रयत्न होता. त्यांच्या हयातीत बँकेची सर्व सूत्रे त्यांच्या हातात राहिली. निधनानंतर पंकजा मुंडे यांनी बँकेची जबाबदारी स्वीकारली आणि ती पुढे नेली. आज या बँकेच्या शाखा बीड, धाराशिव, सोलापूर, नवी मुंबई, पुणे यासह राज्यातील अनेक जिल्ह्यात कार्यरत आहेत. या निकालामुळे पंकजा आणि धनंजय मुंडे यांच्या राजकीय समीकरणाला अधिक बळ मिळालं आहे. परळी आणि परिसरात त्यांचा प्रभाव आणखी मजबूत झालाय, तर Sharad Pawar गटाला अपेक्षित घुसखोरी करण्यात अपयश आलं आहे. या विजयाने फक्त बँकेवरच नव्हे तर स्थानिक राजकारणावरही मुंडे बहीण भावाचं मजबूत ताबा कायम राहील असा स्पष्ट संदेश मतदारांनी दिला आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.